2018मध्ये संदीपान भुमरेंना कुठेतरी भीती वाटायला लागली होती. माझं पक्षात कुठलंही गैरकृत्य नसताना माझी हकालपट्टी केली. त्या दिवशी मी ठरवलं होतं की यांच्या विरोधामध्ये विधानसभा लढायची. त्यांना त्यांची लायकी येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये दिसेलच.
देशात सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका अगदीच काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. त्यातच सर्व राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागल्याचं पाहायला मिळतंय. अशात आज पैठण विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या अजित पवार यांना मात्र मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2019 साली दुसऱ्या क्रमांकावर असलेले उमेदवार आणि माजी नगराध्यक्ष datta gorde यांनी आज दुपारी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. पैठण तालुक्यातील अजित पवारांचे निकटवर्तीय म्हणून गोर्डे ओळखले जायचे. त्यामुळे पुन्हा एकदा पैठण विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे नेते संदीपान भुमरे विरुद्ध datta gorde अशी लढत पाहायला मिळणार आहे. कोण आहेत datta gorde आणि त्यांच्या ठाकरेंच्या शिवसेनेत येण्यानं पैठण विधानसभा मतदारसंघात काय भूकंप येऊ शकतो, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. datta gorde यांची राजकीय वाटचाल. 2006 पासून पैठण नगर परिषदेत सेनेचे उपनगराध्यक्ष. 2014 ते 2017 गोर्डेंनी पैठणचे माजी नगराध्यक्षपद भूषवलं. एकेकाळी मंत्री भुमरेंचे विश्वासू सहकारी अशी ओळख. 2018ला शिवसेनेतील अंतर्गत वादामुळे हकालपट्टी झाल्यानं भाजपची वाट धरली. मग भाजपा युवा मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड. शिवसेना भाजप युतीत पैठणची जागा शिवसेनेला मिळाल्यानं निवडणुकीच्या तोंडावरच गोर्डेंचा राष्ट्रवादीत प्रवेश. ऐनवेळी माजी आमदार संजय वाघचौरेंचं तिकीट कापत गोर्डेंना राष्ट्रवादीची उमेदवारी. मंत्री संदीपान भुमरेंच्या विरोधात त्यांचाच विश्वासू सहकारी मैदानात. 2019ला राष्ट्रवादीच्या तिकिटावर 69,264 मतं मिळाली, तर संदीपान भुमरेंनी 13,000 मतांच्या फरकानं पराभूत केलं. दरम्यान आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांनी datta gorde यांच्याशी संवाद साधलाय, पाहुयात.
2006 ते आजपर्यंत मी शिवसेनेच्या तिकिटावरच नगरसेवक आहे. त्या काळामध्ये मी उपनगराध्यक्ष होतो, नगराध्यक्ष होतो. परंतु मागील काळामध्ये 2019च्या अगोदर 2018मध्ये संदीपान भुमरेंना कुठेतरी भीती वाटायला लागली होती की datta gorde हे पुढे येण्याची शक्यता आहे विधानसभेसाठी. तर त्यांनी माझी आदरणीय उद्धव साहेबांच्या गैरसमज करून माझं पक्षात कुठलंही गैरकृत्य नसताना माझी हकालपट्टी केली. त्या दिवशी मी ठरवलं होतं की यांच्या विरोधामध्ये विधानसभा लढायची आणि मी विधानसभा त्यांच्या विरुद्ध 2019ची लढलोही. थोड्याफार फरकाने माझा त्या ठिकाणी पराभव झाला. परंतु ज्यावेळेस शिंदे साहेब आणि हे सगळे गद्दार फुटले त्यात आमचा महागद्दार पैठणचा तो फुटला. त्यामुळं त्यांच्या विरोधामध्ये त्यावेळेसपासूनच त्यांनी ते शिवसेनेत नसल्यामुळं मी मूळचा शिवसैनिक आहे, मी शिवसेनेतच प्रवेश करणार होतो. परंतु काही काळ मधला गेला. परंतु आज आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. निश्चितपणे 2024ला शिवसेनेचा आमदार त्या ठिकाणी राहील अशी ग्वाही मी या मातोश्रीच्या बाहेरून आपणास देतो. संदीपान भुमरे जे शिवसेनेच्या जीवावर आजपर्यंत 5 टर्म आमदार राहिले, त्यांना त्यांची लायकी येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये दिसेलच.
अजितदादांशी तुमचं काही बोलणं झालंय का पक्ष सोडण्यापूर्वी? त्यांच्याशी तुमची काय बातचीत झाली होती का हा पक्षप्रवेश करण्याआधी?
नाही, मी तसा मूळचा शिवसैनिकच आहे. अजितदादांनी त्या काळामध्ये माझा पक्ष, त्यावेळेस मी अपक्ष लढवण्याचं ठरवलं होतं 2019ची निवडणूक. परंतु आता विविध संघटनेच्या माध्यमातून सर्वे होतात. त्यावेळेस मला दादांनी सांगितलं, तुम्हाला आमच्याकडून आम्ही उमेदवारी देण्यासाठी सहमत आहोत, तुम्ही सहमत आहात का राष्ट्रवादीची उमेदवारी करण्यासाठी? तर मला संदीपान भुमरेंनी मला हकालपट्टी केल्यामुळं मला त्यांच्या शिवसेनेविषयी चीड नव्हती, परंतु संदीपान भुमरेंविषयी मनामध्ये चीड होती. त्यामुळं मी त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तिकिटावर या ठिकाणी लढलो. आजही मी 4 वर्ष इमानियतद्वारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम केलं, परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये 2 गट पडलेले आणि आता जे मीडियाच्या माध्यमातून मला म्हटलं जातं मी अजितदादा गटाचा नेता आहे, परंतु मी राष्ट्रवादीचा नेता होतो. विधानसभा मी लढलो, 70,000 मताधिक्य घेतलं. मी राष्ट्रवादीचा निश्चितपणे 4 वर्ष या ठिकाणी लग्न कार्यात नाही, वाढदिवसात कुठे बी राष्ट्रवादी गाणं वाजवलं डीजेवर. परंतु ज्यावेळेस फूट पडली त्यावेळेस मी आदरणीय जयंत पाटील साहेबांना भेटलो, पवार साहेबांनाही भेटलो, अजितदादांनाही भेटलो आणि मला सिम्बॉल त्यावेळेस मला अजितदादांनी उमेदवारी दिल्यामुळं मला अजितदादा सिम्बॉल आहे. गेल्या 4 महिन्यापासून मी कुठल्याही पक्षामध्ये सक्रिय नाही आहे. datta bhau gorde मित्र मंडळाच्या बॅनरखाली मी काम करतोय, परंतु आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने मी परत एकदा शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
datta gorde ठाकरेंच्या शिवसेनेत आल्यानं पैठण विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा चुरस पाहायला मिळणार आहे. असं जरी असलं तरी गोर्डेंच्या येण्यानं फक्त विधानसभेतच नाही तर लोकसभेत सुद्धा भूकंप येण्याची शक्यता आता वर्तवली जाते. दरम्यान दत्ता गोर्डेंच्या शिवसेना प्रवेशावर तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.